नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत लागलेल्या सर्व माझ्या युवा भगिनी आणि भावांना नमस्कार. तर झाली का झोप उघड झाली का? <laughs> कारण की सर्व तर तेच करत असाल ना. आता नेमका विषय असा आहे ना की सुचतच नाही आहे की करायला काय पाहिजे म्हणून. I hope so की सर्वांचे पाच महिने कंप्लीट झाले असेल, सोबत सोबत पेमेंट पण झाला असेल, कारण की माझा तर झालेला नाही आहे. जवळपास तीन महिन्यापासूनचा पेमेंट थकीत आहे, खूप मुलांचा पाच महिन्यापासूनचा पेमेंट थकीत आहे. सरकारने आपलं वाटोळं करायचं होतं ते त्यांनी केलं. आता आपण काय करू शकतो याच्यावर विचार करणं खूप गरजेचं आहे. खूप लोक जॉब सोडून आले होते, मी सुद्धा जॉब सोडून आली होती. आता रिटर्न इथे शॉपमध्ये आलेली आहे, फार्मसीमध्ये. मी बाय प्रोफेशन फार्मसिस्ट आहे. फार्मसिस्ट या पोस्टवर रुजू झाली होती पी एस सीमध्ये. अकरा महिने प्रॉपर काम केलं. अकरा महिने काम केल्यानंतर चार ओळीचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे, तेही पी एस सीकडनं, जिल्हा परिषदकडनं मिळालेलं नाही आहे किंवा ज्या विभागामध्ये काम कधी करत असेल त्या विभागाकडनं आपले सर्टिफिकेट घ्यायला पाहिजे. पण ते सर्टिफिकेट वापरायचं कुठं तर हे सुचून नाही राहिलेलं आहे. यासाठीच आपली मागणी सुरू होती मुख्यमंत्री साहेबांना की आम्हाला रोजगार द्या, आम्हाला कंटिन्युशनमध्ये घ्या. आता तुमची तुम्ही जे आमचं वाटोळं केलेलं आहे तर हेच वाटोळं आपल्याला त्यांचंसुद्धा करायचं आहे. कारण की आपणला यांनी आपल्या वोटिंगच्या भरोशावर घेतलं होतं, वोटिंग मागितली आणि त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की आम्ही रोजगार देऊ. या उद्देशाने माझ्यासारखे किती सारे विद्यार्थी आपली चांगली सुखरूप जॉब सोडून की गव्हर्मेंटमध्ये काम करायला मिळेल आणि कुठे ना कुठे आज नाही तर उद्या प्रशिक्षण घेतल्यानंतर गव्हर्मेंट आपल्यावर लक्ष देईल. पण यांनी असं केलं नाही आहे. यांनी काम झालं आमचं, काय करू तुमचं, अशी कंडिशन करून यांनी आपल्याला आता वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि जे काही हे सर्टिफिकेट आपल्याला देत आहे ते मला तरी वाटत नाही की कुठेतरी म्हणजे गव्हर्मेंटमध्ये किंवा प्रायव्हेटमध्ये ते कामाचं असू शकणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही सजेस्ट करा. आपल्या आपले जे संघटन बनलेले आहे, आपले जे ग्रुप बनलेले आहे, हे अजूनपर्यंत खूप असे स्ट्रॉंग आहेत. सर्वांनी समोर येऊन जर आपण कुठे ना कुठे या सरकारला फोर्स केला किंवा काही आपली जर मागणी मागितली तर होऊ शकतं. य सरकार ज्यांची आहे त्यांच्या घरी तर खूप चांगल्या प्रकारे दिवाळी म्हणणार आहे, त्यांचे घरी चांगले फटाके फुटणार आहे. पण आपल्या जीवनामध्ये यांनी फटाके फोडून यांची दिवाळी चांगली करून आपली दिवाळी खराब केलेली आहे. आता मी तरी घरी बसून आहे. जस्ट आज माझा फर्स्ट डे जॉबचा, फार्मसीचा. आधी मी जॉब करत होती तीच ते सोडून मी तिथे युवा प्रशिक्षणमध्ये जॉईन झाली. अकरा महिने म्हणजे पूर्ण मला आता तरी असं वाटत आहे की जवळपास मी माझं एक वर्ष वेस्ट गेल्यासारखं वाटत आहे. तेवढाच वेळ जर मी माझ्या अभ्यासामध्ये फोकस केला असता तर ते जास्त कितपट मला उपयोगी आलं असतं. मी अभ्यास करून एक्झाम्स देत आहे तर त्याच्यामध्ये माझा वेळ चांगला मी एक वर्ष इन्व्हेस्ट केला असता. पण कसं असतं ना की गव्हर्मेंटनी कुठले ना कुठल्या प्रकारची योजना काढली, रूल्स रेग्युलेशन्स काढले, तर याचा आपण सर्वांचीच इच्छा असते की आपल्याला पण फायदा व्हायला पाहिजे. कितीही मोठा व्यक्ती असेल ना, कुणालाही वाटते की आपला कुठे ना कुठे फायदा व्हायला पाहिजे. नाही, आपण तर गोरगरिबाचे मुलं आहोत. आपल्यालाही असं वाटत होतं की गव्हर्मेंटच्या योजनेच्या अंतर्गत आपण लागलो. यांनी आपल्याला शब्द दिले होते ना की आम्ही तुम्हाला तिथेच परमनंट करू किंवा तिथेच रोजगार देऊ. या या भरोशावर लोक जॉब सोडू सोडू, मी तरी या गोष्टीच्या भरोशावर आपली जॉब सोडून मी तिथे कंटिन्यूमध्ये जॉब केली आहे अकरा महिने. अकरा महिन्यानंतर काय मिळालं तर फक्त चार ओटी ओळीचं लिहिलेलं एक लेटर हेडवर लेटर आहे की या मुलीनी या या तारखेपासनं या या तारखेपर्यंत व्यवस्थितपणे प्रामाणिकपणे या इथे इथे काम केलेलं आहे, बस एवढं. या चार ओळीसाठी अकरा महिने घालवण्यात आलेले आहे. एवढे मोर्चे केले मुंबईला, सांगलीला, नागपूरला, कुठे कुठे मोर्चे केलेले आहे, पण या सरकारच्या कानावर ऊ तरी रेंगलेली नाही आहे. आणि समोर ही लोकं योजना काढतात की रोजगार हमी योजना किंवा अजून कोणती योजना, अजून ढमकी योजना, पण यां हे फक्त म्हणजे कसं आहे ना की फक्त ना फक्त ते आपला फायदा पाहतात, दुसऱ्यांचा फायदा पाहत नाही. आता आचारसंहिता लागणार आहे दिवाळीच्या नंतर, अशी सुरू आहे गोष्टी. I think so लागल्यानंतर काय होते, त्यामध्ये काय डिसिजन घेतल्या जाते. आपल्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचे आपण जेव्हा आचार आचारसंहिता लागली होती तेव्हा आपण नागपूरमध्ये येऊ येऊ इतके मंत्री लोकांना आपले जिथे विद्यार्थी जाऊ शकते तिथे तिथल्या आमदारांना निवेदन दिले, आपले पत्र दिले. <coughs> तेव्हा जाऊन जे जिथे म्हणजे सभा भरली त्या तिथे त्या सदनमध्ये आपले गोष्टी उचलल्या गेल्या, आपला टॉपिक उचलला गेला, तेव्हा जाऊन आपला हा पाच महिन्याचा कार्यकाळ वाढवण्यात आला होता. आता अकरा महिन्याचे प्रशिक्षण घेतलं, योजना होती, योजनेचं प्रशिक्षण दिलं, तर आता आम्हाला त्या प्रशिक्षणाच्या बेसिसवर रोजगार दिलं पाहिजे या सरकारने. हेच मागणी करत करत मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्या चेहऱ्यावर बिलकुल रौनक नाही आहे, तुम्ही पाहू शकता, काहीच सुचत नाही आहे की कुठून कसं काय अरेंजमेंट करायला पाहिजे. तीन महिन्याचा जवळपास माझं तीस हजार रुपये पेमेंट अटकलेलं आहे. तीस हजारामध्ये माझी दिवाळी किती चांगल्या प्रकारे निघू शकते, पण एक दिवस नाही गेलं तर एका दिवसाची सुद्धा अबसेंटी लावणारे लोक होते. त्याच्यानंतर एक्झामसाठी मी सुट्ट्या घेतल्या तर मला माझ्या कार्यकाळाच्या कार्यकालाच्या आधी मला कार्यकाल मुक्त करण्यात आलं होतं. बट मी आपलं प्रॉपर जे बोलणं करून जे करायचं होतं ते मी केलं. बट कसं आहे ना की यांनी जेवढ्या रूल्स रेग्युलेशन्सनी आपल्याकडनं काम करून घेतलं तेवढ्याच रूल्स रेग्युलेशननी आपले पेमेंट्स पण द्यायला पाहिजे. काम आम्ही केलेले तर आमच्या हमालीचे पैसे नाही मागत आहो ना आम्ही, की आम्ही तुमच्याकडे नोकरशाहीप्रमाणे आम्ही काम केलं ना तर त्याचे तर आम्हाला पगार द्या, कारण की तुमची तर नाहीच आहे की तुम्ही आम्हाला रोजगार द्याल बा म्हणून. पण आम्ही जे काम केलं त्या कामाचा मोबदला आम्हाला मिळणं हा आमचा हक्क आहे. लवकरात लवकर आमचे पेमेंट करून द्या, कारण की खूप मुलांची पेमेंट अटकल्यामुळे खूप सारे कामं पडलेले आहे. कारण की खूप लोकं असे इथे जॉईन झाले होते जे त्यांचे घर चालवते होते आणि या योजनेच्या अंतर्गत याच उमेदीमध्ये लागले होते की आम्हाला रोजगाराचा संधी मिळेल, आमचं जीवन कुठे ना कुठे व्यवस्थित होईल, आमची गाडी रुढावर येईल, आमचे चांगले चांगले जॉब सोडून आम्ही इथे आलो होतो. पण सरकारने आम्हाला पूर्ण प्रकारे नैर म्हणजे नैराश्य आणून टाकलं आहे जीवनामध्ये आमच्या. पण असं काही नाही आहे, हे नाही तर दुसरं, इतके काही आम्ही याच्यावर बसणारे नाहीच आहो. आमच्यामध्ये एवढी कॅपॅसिटी आहे की आम्ही इथे नाही तर कुठे ना कुठे तर करूनच घेऊ. आम्ही एवढं शिक्षण शिकलेले विद्यार्थी आहो, एवढे एज्युकेटेड, वेल एज्युकेटेड आणि माइंडेड लोकं आहे त्याच्यामध्ये की ते समोर ऑप्शन बी सर्वांकडेच असतो. जसं फॉर एक्झाम्पल मी स्वतःसाठी ऑप्शन बीमधून मा म्हणून माझं फार्मसी ठेवलं होतं, तशाच प्रकारे खूप सारे लोक आहे जे ऑप्शन बीमधून कुठे ना कुठे ठेवले आहे. आणि हे नाही तर अजून आम्ही जे करायचं आहे, गव्हर्मेंट जॉबचे एक्झाम्स निघतात तर ते देत आहोत. सोबत अजून कोणी कुठल्या अदर फील्डमध्ये आहे, कोणी अदर कुठल्या फील्डमध्ये आहे. पण अशा प्रकारचा खोटारडेपणा जो या सरकारने केला ना त्याच्यावरून या सरकारची लायकी पण समजायला आलेली आहे आणि यांचा जो विश्वास यांनी गमावलेला आहे तो हा विश्वास पुन्हा ते कमवू शकणार नाही. तर त्याच्यासाठी या सरकारने जसं एक लाख दहा हजार जे विद्यार्थी आहे, नंतर एक लाख दहा हजार जे विद्यार्थी आहे त्या एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांचं वोट तुमच्यासाठी मॅटर करत असेल तर तुम्ही नसेल मॅटर करत तर काहीच नका करू, कारण की आम्ही तरी तर या सरकारला वोट करणार नाही आहे आणि माझ्यासारखे किती विद्यार्थी असेल तर या सरकारला वोट करणार नाही. आणि ज्यांना फायदा झाला आहे ते वोट करा आणि पुन्हा जितवणार नाही या सरकारने, पुन्हा आपल्या जीवनाचं आपल्या भविष्याचं करा. मी तरी सपोर्ट करत होती आतापर्यंत, पण आता समोर करणार नाही, कारण की यांनी माझे अकरा महिने वेस्ट झालेले आहे यामध्ये आणि त्याचा मला काहीच फायदा झालेला नाही. त्यामुळे मी निराश आहे आणि त्यामुळे मी या सरकारला वोट करणार नाही. या सरकारला माझा, मी एक वोटर आहे, माझा वोट पाहिजे असेल, माझ्यासारखे एक लाख दहा हजार वीस हजार विद्यार्थ्यांचा वोट पाहिजे असेल तर यांनी या योजनेचा सामोर या योजनेचा कार्यकाल न वाढवता या योजनेअंतर्गत लागलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या योग्यतेनुसार प्रशिक्षणानंतर रोजगार द्यायला पाहिजे आणि रोजगारासाठी वेकेन्सी काढायला पाहिजे आणि प्रॉपर एक जो पेमेंट असतो वीस ते पंचवीस हजार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, तशा प्रकारचा पेमेंट देऊन सेटल करायला पाहिजे. बस हीच माझी मागणी आहे. Thank you so much.